नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, राज्यामध्ये पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचा मुद्दा तापलेला दिसत आहे. मराठा आरक्षणावरून ओबीसी व मराठा आमने सामने येताना पाहायला मिळत आहेत. त्यातच सरकारने GR जारी केले, हैदराबाद गॅझेट व सातारा गॅझेट. त्यातच मंत्री छगन भुजबळ यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे ती हैदराबाद गॅझेटवरून. मराठा आरक्षणाच्या वादावरून जो GR सरकारने काढला होता त्या आरक्षणाच्या किंवा त्या GRच्या विरोधात अनेक ओबीसी संघटनांनी याचिका सुद्धा कोर्टामध्ये दाखल केलेली आहेत. असे सुद्धा चित्र आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पाहायला मिळत आहेत. छगन भुजबळ हे माध्यमांशी बोलताना असे म्हणाले की मराठा समाजाला त्यांचे स्वतःचं स्वतंत्र जे आरक्षण आहे 10% ते नको आहे का? ते जर नको असेल तर त्यांचं जे स्वतंत्र आरक्षण आहे ते रद्द करून टाकलं तर चालेल का? किंवा त्यांना जे EWS मधलं आरक्षण मिळतं ते सुद्धा नको असेल तर ते सुद्धा रद्द करून टाकावं, असे अनेक प्रश्न त्यांनी उपस्थित केले. त्यांनी असं पण सांगितलं की याचं उत्तर मला शिक्षित शिकलेले आमदार, खासदार, मंत्री महोदय यांच्याकडून नको आहेत, तर मला अशिक्षित लोकांकडून याचं उत्तर हवं आहे. म्हणजे हा एक मनोज जरांगे पाटील यांना त्यांनी टोमणाच मारलेला आहे. यावर आदरणीय मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा छगन भुजबळ यांना उत्तर दिलेलं आहे. ते असे म्हणाले माध्यमांशी की मी शिक्षित असो किंवा अशिक्षित, मात्र मी तुम्हाला रडकुंडीला आणलंच ना. तुम्ही एवढा विरोध केला, शेवटी सरकारने मराठा आरक्षणाचा GR हा काढलाच. म्हणजे शेवटी मी तुमच्या मनात जो विचार होता की मराठा समाजाला आरक्षण न मिळण्याचं, त्यावर पाणी फेरलंच, असा सुद्धा उत्तर त्यांनी छगन भुजबळ यांना दिलं आहे. तसेच त्यांनी असं सुद्धा सांगितलं की मराठा समाजाला आरक्षण तर मिळालेलंच आहे, म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा यातील सगळ्या मराठा समाजाच्या कुणबी नोंदी सुद्धा निघतील आणि त्यांना आरक्षण सुद्धा मिळेल, असं सुद्धा त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब सुद्धा करा.